आखिल भारतीय पेशवा संघटनातर्फे आयोजित ब्राह्मण अधिवेशन मध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ ठराव पास करून शासनाकडे पाठवल्याने शासनाने दखल घेत महामंडळ देण्यासाठी बैठक बोलावली. या अधिवेशन मध्ये बाजीराव धर्माधिकारी, निखिल लातूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत अध्यक्ष सचिन वाडे पाटील यांनी बंद पडलेले अधिवेशन सुरू केल्याने त्यांचे सर्वांनी कौतुक केले. जानेवारी 22 रोजी आंदोलन, संभाजीनगर मधील धरणे आंदोलन तसेच अनेक आंदोलन केली. यात छत्रपती संभाजीनगर येथे भव्य मोर्चा काढल्यामुळे शासन यांनी दखल घेतली. हे सर्व सचिन वाडे पाटील यांच्या नेतृत्वात घेण्यात आले होते. आखिल भारतीय पेशवा संघटना 2007 पासून या मागण्या करत आहे. तसेच ब्राह्मण संघर्ष यात्रा काढली होती. आयोजक ब्राह्मण महाशिखर परिषद भारत. आखिल भारतीय पेशवा संघटनातर्फे आयोजित ब्राह्मण अधिवेशन मध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ ठराव पास करून शासनाकडे पाठवल्याने शासनाने दखल घेत महामंडळ देण्यासाठी बैठक बोलावली. या अधिवेशन मध्ये बाजीराव धर्माधिकारी, निखिल लातूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत अध्यक्ष सचिन वाडे पाटील यांनी बंद पडलेले अधिवेशन सुरू केल्याने त्यांचे सर्वांनी कौतुक केले. जानेवारी 22 रोजी आंदोलन, संभाजीनगर मधील धरणे आंदोलन तसेच अनेक आंदोलन केली. यात छत्रपती संभाजीनगर येथे भव्य मोर्चा काढल्यामुळे शासन यांनी दखल घेतली. हे सर्व सचिन वाडे पाटील यांच्या नेतृत्वात घेण्यात आले होते. आखिल भारतीय पेशवा संघटना 2007 पासून या मागण्या करत आहे. तसेच ब्राह्मण संघर्ष यात्रा काढली होती. आयोजक ब्राह्मण महाशिखर परिषद भारत.
मिळत नसेल तर खरंच काय करायचं तरी काय त्यांनी, हा प्रश्न इथून पुढच्या. आणि ग्रामीण भागातील ब्राह्मणांचे अनेक प्रश्न आहेत. इथं आदरणीय खासदार मेधाताई आहेत. मी नक्कीच त्यांना विनंती करेल की आपल्याकडे जो आपण मराठवाड्यामध्ये जे हैदराबाद कॅश ग्रँट ॲक्ट आहे, जो इनाम जमिनीचा कायदा आहे, आपली जी देवळे आहेत, आपल्या मराठवाड्यातील देवळे आहेत आणि काही पश्चिम महाराष्ट्रातले, तरी इतर हक्कात असलं तर पुजाऱ्याचं नाव असतं, तिथं ते पीक विमा भरू शकत नाहीत, तिथं ते कुठलं कर्ज घेऊ शकत नाहीत. त्या जमिनी सत्ताधीशांकडून आणि त्या त्या भागातील बलदंड लोकांकडून बळकावल्या जातात. अनेक उदाहरणं, एक लोकप्रतिनिधी म्हणजे नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना अनेक प्रकरणं आमच्या तालुक्यातील येतात आणि मराठवाड्यातून सुद्धा रोज एक तरी एक दोन तरी फोन येतात. तर ताईंनी नक्कीच ह्या कायद्याचं पुनर्गठन करण्यासाठी हा एक खूप चांगला प्रश्न आहे, जेणेकरून ह्या भोगवटदार 3 असलेल्या जमिनी भोगवटदार 2 1 मध्ये येतील आणि ह्या संरक्षित होतील. एवढं एक ताईंनी करावं या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो. खरोखरच मला माझ्या ब्राह्मण समाजाचा अभिमान वाटतो. ना कुठलं संरक्षण ना कुठलं आरक्षण, आणि तरी सुद्धा आपण बुद्धिमत्तेच्या जोरावरती.